लागतो सेंटर, बाजूचा जो आहे टू डोअर रेफ्रिजरेटरमध्ये लागतो, तो शंभर टक्के इम्पोर्ट होतो, तोही यावर्षी आम्ही चालू केलेला आहे. आणि हे दोन्ही कॉम्पोनंट जे चायनावरनं येत आहेत हे पुढच्या वर्ष किंवा मॅक्झिमम दोन वर्षात शंभर टक्के आपण इंडियामध्ये बनवू, जो की मेक इन इंडियाचा जो काही लो आपला लोगो आहे. बाजूचं जे कॉम्पोनंट दिसत आहेत हे कन्सिल्ड बॉक्सेस आहेत, पण या बॉक्सेसची विशेषता म्हणजे हे जवळजवळ आम्ही वर्षाला तीन कोटी बॉक्सेस बनवतो. हाय व्हॉल्यूम अशा पद्धतीचे या पद्धतीचे बॉक्सेस आम्ही कन्सिल्ड बॉक्सेस आहेत ते हे आपण बनवतो. नेक्स्ट स्लाईडमध्ये लगेच हे दाखवत आहेत. हे एक ओव्हरऑल कॉम्पोनंट आहे. आम्ही शीट मेटल पावडर कोटिंग ही आमची जी काही ॲक्टिव्हिटी आहे, बाजूला स्टील टब हा वॉशिंग मशीनचाही दिसेल, डी टू एच जी की डिश आणि कॉपर ॲटम्स जे रेफ्रिजरेटर आणि एअर कंडिशनर या याच्यामध्ये लागतात. जे काही आपण देतो ते डेफिनेटली चायनाशी कॉम्पीट करून देतो आहे, म्हणजे डे इंटरनॅशनल क्वालिटीचं आहे. ग्राहकाला जे द्यायला लागतं की क्वालिटी, कॉस्ट आणि वेळेत डिलिव्हरी, की ज्याच्यामुळे ही फॅक्ट त्यांची उत्पादन बंद पडणार नाही. मला वाटतं ते आपण दिलं आहे म्हणून सर्वच ग्राहकांनी अवॉर्ड देऊन आम्हाला सन्मानित केलेलं आहे आणि त्याचं अवॉर्ड पण मी एक या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. नेक्स्ट, ही हे ब्रँड मला वाटतं जवळजवळ सर्वांना लक्षात येतील. तीन ते चार हे मल्टीनॅशनल ब्रँड आहेत आणि त्यांना जर का आपण या ठिकाणी देतो तर वर्ल्ड वाईड आपलं व्हेंडर अप्रुव्हल असतं, पण जवळजवळ अजून तीस ते चाळीस टक्के ग्रोथ ही इंडियामध्येच करण्यासाठी अजून स्कोप आहे, कारण हा कंपाऊंड इम्पोर्ट होत आहे. इम्पोर्ट थांबवणं म्हणजेच ॲज गुड ॲज एक्सपोर्ट आहे. तर पुढचे तीस पर्सेंट ही जी काही आमची ग्रोथ आहे ही आपण भारतातच आम्ही करायचं ठरवलेलं आहे अजून, आणि निश्चितच त्यानंतर आम्ही निर्यातीवर लक्ष फोकस करणार आहोत. एक जिल्हा उद्योग पुरस्कार मिळालेला होता म कं आमच्या कंपनीला, त्याचा फोटो आहे. लोकल मीडियानं आमची वेळच्या वेळी दखल घेतलेली आहे. तर मेक इन इंडिया म्हणून एक आर्टिकल दिलं होतं एका वृत्तपत्रानं, मला वाटतं नेक्स्ट, एका वृत्तपत्राने त्याच रेफ्रिजरेटर कुठल्याही कंपनीचे गारवा मात्र क्लॅड मेटलचा ह्या कंप अशा एक हेडिंगमध्ये आम्हाला कव्हर केलेलं होतं. आणि नेक्स्ट, एका वृत्तपत्राच्या कव्हरमध्ये चीनच्या वर्चस्वाला धक्का असं एक आर्टिकल आमच्या कंपनीसाठी दाखल केलेलं होतं. याच्या संदर्भात मी एक लेटेस्ट याच वर्षाचं एक आमच्या कंपनीच्या बाबतीत की जवळजवळ थर्टी पर्सेंट हे अजूनही चायनावरनं येतं आहे. तर हे जसं ब्रेक होतं आहे तर ज्या काही क्वांटिटीज साईन होतात ह्या जानेवारी ते डिसेंबर या महिन्यासाठी होत असतात आणि त्याची ॲक्टिव्हिटी या दोन महिन्यात चालू होते. तर आत्ता मला जेव्हा एक मागच्या आठवड्यात आमच्या तीन कंपन्यांकडनं फोन आले होते आणि आमच्या कंपनीसाठी त्यांचा चिंतेचा सूर होता. त्यांनी सांगितलं होतं की सांगतं सांगितलं की चायना इंडस्ट्रीमध्ये बऱ्यापैकी प्रोडक्शन कमी झाल्यामुळे ते पॅनिक आहेत आणि सहा पर्सेंट त्यांनी प्राईस कमी केलेले आहेत, तर आपण कसं होणार आणि काय करायचं. आणि हेड ऑफिसवरनं आम्हाला आता प्रेशर आहे की कमीत कमी तीस पर्सेंट तरी आपण परत इम्पोर्ट करायला पाहिजे. त्याच क्षणाला मग आमच्याकडनं ॲज अ लीडर माझा रिप्लाय मी त्यांना दिलेला होता की त्यांनी सहा पर्सेंट प्राईस कमी केलेले आहेत, आमच्या आम्ही सात पर्सेंट प्राईस कमी करत आहोत. आणि मित्रांनो, आमच्या टीमला जेव्हा मी दुसऱ्या दिवशी हे सांगितलं की आपण सात पर्सेंट प्राईस कमी केलेले आहेत आणि त्याच दिवसभरात रात्री दहा वाजेपर्यंत आमच्या टीमनं जे मला प्रेझेंटेशन दिलं त्यात पाच पर्सेंट सेविंग करून दाखवलं. तर ही जी काही एक टीम बिल्ड झालेली आहे, मला वाटतं ही टीम देखील फार महत्त्वाची आहे. उद्योगामध्ये आपण एकटे कधीच नसतो, जर का एंटायर टीमला बरोबर घेऊन चाललं तर एव्हरीथिंग is possible. हे मला वाटतं, हे मला आत्ता शिक या पद्धतीचं डेफिनेटली टीमकडनं शिकायला मिळालेलं आहे. ठीक ठीक आहे, तो तो फॅमिली बद्दल उद्योगाबद्दल काय बोलायचं मित्रांनो, शेअरिंग करायचं तर ते बरंच लांब होईल, पण मला एकच ब सांगायचं आहे की उत्पादन असो की सर्व्हिसेस असो, उद्योग हा प्रत्येकाला शक्य आहे आणि त्याला वयाचं तर मुळीच बंधन नाही असं मला म्हणायचं आहे. दुष्यंतचं उदाहरण आहे, त्याचं जे स्ट्रगलिंग मी जवळनं पाहिलं आहे, तो मला सिनियर आहे की कधीही न थांबता प्रत्येक ठिकाणी तो पडला, पण ज्या पद्धतीनं तो उभं राहिला आणि आज या मागच्याच वर्षी ज्या सक्सेसफुली त्यांनी जो उद्योग चालू केला आहे तेच आपल्यासमोर एक उदाहरण आहे की वयाचं आपल्याला कुठलंही बंधन नाही आहे. आपले बरेच सिनियर रिटायर होत आहेत, पण मला वाटतं त्यांच्याकडे अनुभवाची जी शिदोरी आहे ती फार महत्त्वाची आहे. तर वेगवेगळ्या सर्व्हिसेसमध्ये ते येऊ शकतात. माझा सेल नंबर मला वाटतं आपल्या बरोबर ई डिरेक्टरीत आहे. ज्यांना कुणाला या बाबतीत माझ्याकडनं काही अनुभवाचं चर्चा अनुभवाबद्दल चर्चा करायची असेल मी उपलब्ध आहे.
याच्या आधी सुनील पांडेने या ठिकाणी जे काही एक प्र चर्चामध्ये सांगितलेलं होतं की डेफिनेटली आता वेळ अशी आहे की आपण प्रत्येकाने उद्योगात यायला पाहिजे. या ठिकाणी माझा फॅमिली फोटो एक होता. माझा मुलगा आता जस्ट इंजिनियर झालेला आहे. त्याला या ठिकाणी मी नाथ व्हॅली या चांगल्या शाळेत ठेवलं होतं, पण ठेवताना मी त्याला पाचवीपासून हॉस्टेलवर ठेवलं होतं. त्याच्याबद्दलही बरीच चर्चा व्हायची आमच्या उद्योग क्षेत्रामध्ये की यांनी हॉस्टेलला का ठेवलं. आणि मला जेव्हा हा प्रश्न विचारायचे तेव्हा मला त्याचं उत्तर देता येत नव्हतं. मी त्यांना एवढंच म्हटलं की मी पब्लिक स्कूलमध्ये एक हॉस्टेलला राहिलेलो आहे आणि त्या हॉस्टेलमध्ये राहून जो काही घडलो आहे ते मला माहीत आहे, म्हणून मी त्याला हॉस्टेलमध्ये ठेवलेलं आहे. आणि मला वाटतं डेफिनेटली त्याचा फायदा पण झालेला आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं की आज जी काही शिस्त आहे माझ्या माझ्यामध्ये, मी आजही सकाळी पाचला उठतो आणि जर का पाचला उठायला वेळ झाले तर मला निकाळजे सरांची ती छडी दिसते आणि डेफिनेटली पुढच्या दहा पंधरा मिनटात मी उठतो. मला वाटतं ही शिस्तच या उद्योग व्यवसायात मला तारून घेत आहे. बऱ्याच काही गोष्टी आहेत, प्रत्येकजण शेअर करते, मला वाटतं त्या प्रत्येकाला आपल्याला ॲप्लिकेबल आहेत. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. ज्यांना कुणाला याबद्दल व्यवसायाबद्दल जे काही जरी चर्चा करायची असेल तरी मी औरंगाबादला चोवीस तास उपलब्ध आहे. आपण निसंकोचपणे कॉल करून येऊ शकता. धन्यवाद.
धन्यवाद अशोकजी. असेच मोठे व्हा आणि आपलं मोठंपण बघून आम्हाला आमचा आनंद द्विगुणित करता येईल. तर आता त्यांनी आपल्या गुरुजनांना बोललेलं आहे. पुन्हा एकदा असं सांगावं लागतं की गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म शाळा माझी. शेवटी शाळेवरच येतं, पृथ्वी गोल आहे. यानंतर मी आपल्याला विनंती करणार आहे की हा कार्यक्रम चार महिन्यापासून ज्यांनी व्यवस्थित चॉकआउट केलेला आहे, परिश्रम घेतलेले आहे, त्यांच्यासाठी आपल्याला त्यांचं स्वागत करायचं आहे. तर शब्दरूपांनीच मी इथं स्वागत करतोय. आणि जे शाळेला सतत प्रेरणा देत आहेत, शाळेला सतत काही ना काही योगदान देत आहेत, मदत देत आहेत, त्यांची मी नावं घेणार आहेत. कृपया त्यांच्यासाठी आपण जोरात त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचे आहे. आपले चेअरमन डॉक्टर राजेंद्र सिंग परदेशी,
परदेशी साहेब उभा टाका, सगळ्यांना अभिवादन करा.
दुष्यंतजी आठवले, चंद्रकांत बरपल्लीकर, स्टेजवर स्टेजवर प्लीज स्टेजवर या. Doctor Rajendra Singh Pardeshi, please big hand for.
दुष्यंतजी आठवले, मच्छिंद्रजी चाटे जे एकोणीसशे शहाऐंशीपासून त्यांच्या कोचिंग क्लासच्या नोट्स दहावीच्या मुलांना पुरवतात, आणि चंद्रकांत मरपल्लीकर ज्यांनी हा पूर्णच कार्यक्रम कोरिओग्राफी केलेला आहे, नुसता गोंधळच नाही केला त्यांनी, टोटल कार्यक्रमाची कोरिओग्राफी चंदूची आहे. So please big hand for Chandrakant Machhindra Chate. Dushyant आज आपल्या अजूनही सेवेतच आहे, त्याच्यामुळे दुष्यंत आपल्या भोजनाची व्यवस्था बघतो आहे, त्याच्यामुळे दुष्यंत इथं येत नाही. मच्छिंद्रजी चाटे, धन्यवाद. यानंतर आपलं फॉरेवर हँडसम व्यक्तिमत्व शाळेत जसं होतं तसं आजही आहे, त्यांना मी इथं बोलवतोय, कॅप्टन निळकंठ केसरी.
कॅप्टन निळकंठ केसरी एकोणीसशे त्र्याऐंशी साली यू पी सीतर्फे भारतीय सेना दलात भरती झाले. माझ्या देशासाठी लढणारा लढवय्या. युद्धनौकाचे कॅप्टन म्हणून सारथ्य. श्रीलंकेतील ऑपरेशन पवन या मोहिमेत सहभाग आणि खूप मोठा सिंहाचा वाटा. उत्कृष्ट कामगिरीबद्दल नौसेना प्रमुखाकडून त्यांना मानचिन्ह सुद्धा प्रदान करण्यात आलेले आहे. Big hands for Nilu.
Thank you. Is working? Okay. आदरणीय शिक्षकगण आणि मित्रांनो, तुमच्यासारखाच मी सुद्धा पब्लिक स्कूलचा विद्यार्थी आहे, त्यामुळे अनुभवाची शिदोरी माझ्याबरोबरही आहे, पण मी ती काही उघडणार नाही, कारण I have a tough job to do. Neither I will tell you about Madhushala nor I have poems to recite. I think excelling in career, it's a serious business. त्यामुळे माझं हे भाषण किंवा संवाद हा दोन ते तीन मिनिटाच्या पलीकडे होणार नाही आहे, कारण माझा जो ऑडियन्स आहे ते चाळीस ते पन्नास किंवा त्याच्याही वरचे गृहस्थ हा नाही आहे. माझा हा संवाद शाळेतली जी लहान मुलं आहेत, ज्यांना तुम्ही आत्ताच बघितलं, ते माझे श्रोते आहेत आणि त्यासाठी मी कदाचित पुढच्या आठवड्यात स्वतः शाळेत जाईन. मी चित्रफिती आणलेल्या आहेत बरोबर, मी काही सी डीजही आणलेल्या आहेत आणि मी त्यांना बोलीन संरक्षण दलातल्या संधी. पण सध्या तरी मला सांगण्यात आलं आहे की तू काहीतरी सांग, आणि ज्यांनी मला हे सांगितलं ते माझे सिनियर आहेत डॉक्टर परदेशी.
आजकाल हे माहितीचं युग आहे, माहितीचा विस्फोट झालेला आहे. तुम्ही जर गुगलवर टाईप केलं I want to join army, you will have plethora of information. So much of information is available, you won't know what to do with it. Similarly, Air Force or Navy. So there is nothing different that I have to tell you in this information era. पण तरी संरक्षण दलात जायचं असेल तर एक मात्र निश्चित की तुम्हाला विचार हा लवकर करावा लागेल. तुम्ही अठ्ठावीसाव्या आणि तिसाव्या वर्षी जर विचार करत असाल की मला मिलिटरीत जायचं आहे तर ते शक्य नाही. मी सत्याहत्तर साली शाळेतून बाहेर पडलो आणि ब्याऐंशी किंवा ब्याऐंशीच्या शेवटी नेव्हीत, इंडियन नेव्हीत लेफ्टनंट म्हणून रुजू झालो आणि I was twenty one years then. त्यामुळे हा विचार लवकर केला पाहिजे. शाळेमध्ये आजकाल एन सी सी आहे, मी ऐकलं, हे फार चांगली गोष्ट आहे. एनिवे, बारावीनंतर तुम्हाला नॅशनल डिफेन्स अकॅडमीत जाता येईल. ग्रॅज्युएशन केल्यानंतर तुम्हाला सी डी एस देता येईल आणि यू पी एस सीतर्फे, माइंड you, डिफेन्सच्या सगळ्या एक्झाम्स या अखिल भारतीय पातळीवर होतात, national level. So it's it's so the things are generally tough, but they are not impossible. तुम्ही जर डॉक्टर असाल, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या तिन्ही सर्व्हिसेसमध्ये तुम्हाला जाता येईल. डेंटल सर्जन असाल तर तुम्हाला जाता येईल. वेटरनरी डॉक्टर असाल तरी तुम्हाला वेटरनरी कोरमध्ये आर्मी जाता येईल. तुम्ही इंजिनियर जर असाल तर आर्मी, नेव्ही, एअरफोर्सची सगळीच क्षेत्र तुम्हाला मोकळी आहेत. तुम्ही जर पॉल पॉलिटेक्निक असाल तर तुम्हाला आर्टिफायसर म्हणून जाता येईल. पण आजकाल जवानाला सुद्धा minimum qualification is twelfth pass. There are of course few posts for eighth and but uh, nobody nobody from here, nobody from this school at least uh, uh, is uh, uh, eighth and ninth and then leaving the school. It doesn't happen here. So the basic qualification is twelfth. तुम्ही कुठलंही क्वालिफिकेशन घ्या, M S C physics, you are there. M S C mathematics, you are there. त्यामुळे असं कुठलंही क्षेत्र नाही की जे तुमच्यासाठी नाही. That's all. मी विद्यार्थ्यांशी वेगळं बोलेन आणि माझे जे सिनियर्स आहेत किंवा चाळीस पन्नास वर्षाच्या वयाचे माजी विद्यार्थी आहेत, ती त्यांना ही माहिती कदाचित उपयोगी पडेल त्यांच्या मुलांसाठी. आणि मी नॉस्टॅल्जिक झालो नाही त्याबद्दल मी तुमची माफी मागतो, कारण असं मला वाटतं की आपण सगळे आता इतिहास जमा झालेलो आहोत, त्यामुळे मी कसा झालो यापेक्षा मी पुढची पिढी कशी घडवणार आहे याला जरा जास्त महत्त्व देऊया. Thank you.
धन्यवाद निलुदा. आपण पुढची पिढी कशी घडवावी त्या दृष्टीनेच आपला हा प्रयत्न चालू आहे. नवीन मुलांनी जे एज्युकेशनमध्ये आहेत, नोकरीच्या प्रयत्नात आहेत, ह्या सगळ्या स्टार्सचे ओळख करून घ्या, ह्या स्टार्सचे नंबर घ्या. लवकरच आपण एक सेल तयार करत आहोत, जे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये शाळा सोडल्यानंतर अडचणी आल्या होत्या त्या आता भावी मुलांना अडचणी येऊ नयेत म्हणून आपण एक सेल तयार करत आहोत लवकरच. आणि डेफिनेटली अतिशय व्यवस्थित लवकर मुलांना मार्गदर्शन मिळेल याची खात्री आहे. धन्यवाद. मित्रांनो, एक मुलगा आहे जो शासकीय विद्यानिकेतनमध्ये शिकलेला नाही, परंतु त्याचे तसेच आहे.
เขาจะได้อะไร ถ้าเขาทำแบบนี้ทุกวัน เขาจะไม่ได้อะไรเลย ไม่ได้รวยขึ้น ไม่ได้ออกทีวี ไม่มีใครรู้จัก ไม่ได้มีชื่อเสียงที่มากขึ้น เพราะสิ่งที่เขาได้ คือได้แค่ความรู้สึก ได้เห็นความสุข ได้เข้าใจ ได้ความรัก ได้ในสิ่งที่เงินซื้อไม่ได้ ได้โลกที่สวยงามกว่าเดิม ในชีวิตคุณ อะไรคือสิ่งที่คุณต้องการมากที่สุด
ไทยประกันชีวิต เชื่อในความดี
धन्यवाद चंद्रकांतजी. आपण जी क्लिप दाखवलीत, आपण जी क्लिप सिलेक्ट केलीत त्याबद्दल आपले धन्यवाद. आपल्या शाळेतला विद्यार्थी हा प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे गेलेला आहे. त्यापैकीच आता मी आमंत्रित करीत आहे श्री आनंद कुलकर्णी साहेब, Director and Head Global Formulation, BioDuro U S A and China. Please Anand Kulkarni sir.
मित्रांनो, आनंद कुलकर्णी शाळेतला एक शांत शिस्तीचा विद्यार्थी. जसे लहान मुलाचे पाय पाळण्यात दिसतात तसंच त्यांच्या बाबतीत काही झालं. ए बी जोशी सरांनी तेव्हाच सांगितलं होतं जेव्हा ते सातवीत होते, आठ सातवीत होते की बाळ तू सायंटिस्ट होणार. आणि हा माणूस, हा मुलगा पहा किती मोठा सायंटिस्ट झाला, आज जगभर फिरतोय.
नमस्कार, धन्यवाद. आज आजच्या या क्षण हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर क्षण आहे, कारण ज्या शाळेने मला घडवलं आहे त्या शाळेच्या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमात येण्याची मला संधी मिळाली. मी सर्व आयोजकांचं आणि टीमचं विशेषतः आभार मानतो, कारण मी इथे नसतो गेले दहा वर्ष भारतात, परंतु हा निरोप माझ्यापर्यंत मिळाला आणि त्या क्षणी ठरवता आलं की मला इथे यायचं आहे. त्यामुळे हे क्रेडिट जातं ह्या सर्व टीमला ज्यांनी इतक्या व्यवस्थित याचं नियोजन केलं आहे. धन्यवाद. तुम्ही या फोटोत बघताय बऱ्याच गोष्टी बदलल्यात. तो मधलं माझं ओळखपत्र जे आजही मी जपून ठेवलं आहे, ज्यात माझे खूप केस होते डोक्यावर, ते आता पूर्णपणे गेलेत. आणि माझी शाळा, जसं आत्ता सरांनी सांगितलं, शाळेमध्ये मला स्वतः माहिती नव्हतं मी काय करणार आहे, फक्त मी शिकत होतो माझ्या सर्व मित्रांसोबत. पण जोशी सरांनी तोच फोटो बघून मला सांगितलं होतं की तू संशोधक बनणार आहेस, आणि ते ते वास्तविक होत गेलं. तसा माझा बारावीनंतरचा ग्रुप चांगला होता, इंजिनिअरिंगला आणि मेडिकललाही. मेडिकल म्हणजे एम बी बी एस नाही, परंतु बाकी शाखांना ॲडमिशन मिळू शकलं असतं. परंतु समहाव मी वेगळं क्षेत्र निवडलं, औषधी निर्माण, फार्मसी. आणि क्षेत्राच्या आवडीमुळे एक म्हणा, दोन हजार एक साली मी भारतात सर्वप्रथम आलो औषध निर्माणशास्त्रात आणि त्याचाच त्याचाच विचार म्हणून म्हणा किंवा त्याचेच ॲडव्हान्टेजेस म्हणा, मला जे वेगवेगळे अवॉर्ड्स मिळाले, जे जेणेकरून डॉक्टर माशेलकर सरांकडून इंडियन ड्रग मॅन्युफॅक्चरर असोसिएशनचा अवॉर्ड असेल किंवा डॉक्टर अब्दुल कलाम सरांकडून इंडियन फार्मास्युटिकल असोसिएशन अवॉर्ड असेल, या अवॉर्ड्सचा ॲडव्हान्टेज हा झाला की त्यांचे विचार मला ऐकता आले आणि माणसाला विचार घडवतात किंवा बिघडवतात.